नमस्कार आशा सेविकाताई, गट प्रवर्तकताई तसेच anganwadi सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. बघा काय आहे माहिती संपूर्ण जाणून घेऊया. आशा सेविकाताई यांना 24,000 रुपये मानधन, त्याचबरोबर गटप्रवर्तकताई यांना 34,000 रुपये मानधन याबाबतची ही माहिती आहे आणि बातमी आलेली आहे. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर फटाफट आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, मुंबई, आम्ही आमच्या लाडक्या बहिणींमुळे सत्तेत आलो असे मोठ्या अभिमानाने सांगणाऱ्या राज्य सरकारची कृती मात्र पूर्णतः विरोधाभासी असल्याचा आरोप काँग्रेसचे nana patole यांनी केला आहे. आशा वर्कर्स, गटप्रवर्तक, anganwadi सेविका आणि मदतनीस यांच्या न्याय मागण्यांकडे सरकार डोळेझाक करत असून त्यांना 6-6 महिने मानधन मिळत नसल्याने त्यांची आर्थिक आणि मानसिक फरफट सुरू असल्याचं पटोले यांनी म्हटलं आहे. राज्यात सध्या जोरदार पाऊस सुरू असतानाही या सर्व कर्मचारी भगिनी रस्त्यावर उतरून आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. सरकारकडून केवळ आश्वासने आणि चर्चा होत असल्या तरी प्रत्यक्ष मात्र अंमलबजावणी मात्र काहीच होत नाही. याकडे पटोले यांनी लक्ष वेधले. आशा वर्कर्सचे योगदान आणि सरकारची उदासीनता. पटोले म्हणाले की आशा सेविका आणि गटप्रवर्तक भगिनी प्रत्येक घरात जाऊन गर्भवती महिलांची तपासणी करतात, त्यांना शासनाच्या योजना समजावून सांगतात, बाळ आणि आई दोघांनाही सुरक्षित ठेवण्यासाठी अहोरात्र झटतात. या भगिनींचे काम केवळ आरोग्य सेवेसाठीच नव्हे तर समाजाच्या उभारणीसाठी अत्यंत मोलाचे आहे. परंतु त्यांचे मानधन देताना सरकारची तिजोरी रिकामी का वाटते, असा सवाल पटोले यांनी उपस्थित केला. ते म्हणाले की दुसरीकडे मेघा इंजिनिअरिंगसारख्या परराज्यातील कंपन्यांना दंड माफ केला जातो आणि जप्त केलेल्या गोष्टी त्यांना परत दिल्या जातात. कोट्यवधी रुपये बाहेरच्या राज्यातील उद्योगपतींना दिले जातात, पण आपल्या राज्यातील मेहनती आशा सेवक भगिनींसाठी सरकारकडे पैसे नाहीत. केंद्र आणि राज्यावर टीकास्त्र. केंद्र सरकार आशा वर्कर्सना फक्त 2,000 रुपये देत असताना राज्य सरकार याबाबत पुढाकार का घेत नाही, असा प्रश्न पटोले यांनी विचारला. त्यांच्या कष्टाला एवढे दुर्लक्षित करणे म्हणजे गरिबांना वाऱ्यावर सोडण्यासारखं नाही का, असा संतप्त सवालही त्यांनी केला. nana patole यांनी सरकारला आवाहन केले आहे की या कर्मचाऱ्यांना दरमहा मानधन वेळेवर देण्याचा निर्णय सरकार कधी घेणार आहे की त्यांची अशीच परीक्षा घेत राहणार? तसेच आशा वर्कर्ससाठी 24,000 रुपये आणि गटप्रवर्तकांसाठी 34,000 रुपये मानधनाच्या मागणीवर सरकारची नेमकी भूमिका काय आहे हे जनतेपुढे स्पष्ट करावे, अशी मागणी पटोले यांनी केली आहे. तर बघा, अशा प्रकारे महत्त्वपूर्ण बातमी आशा वर्कर्स गटप्रवर्तक यांच्यासाठी होती की nana patole सरांनी स्पष्टपणे मागणी केलेली आहे की आशा सेविकाताईंना 24,000 रुपये आणि गटप्रवर्तकताईंना 34,000 रुपये मानधन सरकार कधी देणार आहे आणि केव्हा याला लागू करणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.